तुम्ही ऍडमिट झालात उपचाराचा दुसरा दिवस आहे प्रकृती कशी आहे एकंदरीत आतापर्यंत आलेल्या प्रतिक्रियांबद्दल काय नाही काय नाही चालायला त्रास होतोय तब्येत खराब आहे ते काय नाकारून नाही चालणार कारण डॉक्टरांनी काल सांगितलं आधी आधीनंतर मला माहिती आहे की सत्तावन्न शुगर झाली अनेक अनेक बरेचसे त्यामुळे त्रास आहे शंभर टक्के त्रास आहे होईल कमी समाजाची आशीर्वाद आहे समाजाची शक्ती बळ आहे व्यवस्थित होईल आणि सत्तावीस तारखेला मी माझ्या मूळ गावी दर्शनासाठी जाणार आहे मग पुन्हा वापस यायची वेळ आली तरी येईल परंतु मी मातुरीला गे शिरो तालुक्यात गाव मूळ मूळगाव तिथं राज्यात इकडंच जिकडं आमचे गावकरी गेलेले पूर्वी जे त्या दिवशी ते दर्शनाला येत असते त्यामुळं आम्ही मी, मी त्या यात्रेच्या दर्शनाला गावातल्या सत्तावीस तारखेला जाणार आहे परवा हो जावं लागतं थोडं ते पूर्वीपासूनच परंपरा आहे दुसरं फडणवीस काल म्हणाले की जरंगीना जेलमध्ये टाकण्याचा किंवा इतर काही कुठलाही आमचा डाव नाही की नोटीस जी आली ती रेग्युलर प्रोसेसचा भाग आहे असं त्यांनी इतर नाही नाही दादांना हे माहीत नाही फडणवीस साहेबांना की इथून मागं तेरा चौदा वर्षात काहीच नाही झालं मग आज कसं आणि मीच का मीच का किती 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 गुन्हे आहेत असे राज्यात फसवणुकीचे तर ला खाते मीच का फडोणी साहेब कारण दोनही खाते तुमच्याकडेच मीच का गोरगरिबांच्या लेकरांसाठी लढतो आहे म्हणून घेरलं गोरगरिबांच्या लेकराच्या डोळ्यात आसरू येत ते पुसलं आहे म्हणून घेरलं आहे मी मी मा आत्ताच का बरं मला कसली आधी ही नोटीस नव्हत्या मीडियाच्या बांधवाला खरं सांगतो मी कायद्याचा पहिल्यापासून सन्मान करणारं पोरग आहे मी मुजवर नाही आहे ते त्यावेळेस नसून नोटीस मान्य न्यायालयाने सांगितलं मान्य न्यायालयाचा आम्ही अवमान कधीच होऊन दिला नाही नीट तिथं गुपचुप गेलो होतो आम्ही पब्लिक जमन म्हणून पुण्यात आम्ही जामीन घेऊन आलो आता नोटीस नाही काय नाही काय नाही आणि डायरेक्टच बरं डायरेक्ट का लगेच वॉरंट काढलं बरं काढी नात का ते आता हरकत नाही माझा काही संबंध नाही ना ते व्यवहाराशी काही संबंध नाही का घडून आणतात मग कशामुळं मला बदनाम करायसाठी आणि मी काय बदनाम होईन बरं त्याचा छत्रपतींचा इतिहास दाखवला शान के शान आहे उलट माझी त्याच्यात काय शंभूराजांचे असेच हलाल झाले पण त्यांनी धर्म सोडला नाही मी त्या शंभूराजांचं महानाट्य दाखवलेलं किंवा माझ्या दोन तीन बांधव त्याच्यात होते यांनी सम्याराम्याने झालेला विषय येतो आणि त्यावेळेस काय आम्ही पोरं पोरच होतो सगळे लवई पण नव्हतं याला दाखवलं पण हे जाणून बुजून फडणवीस साहेबांना शोभत नाही मी गोरगरिबांचं काम करतोय मला करू दिलं पाहिजे उघडं पाडायचं काम करू नाही आभिया न राबवू नाही बदनाम करण्याचे माझेच लोक पडून त्यांनाच पत्रकार परिषदा घ्यायला लावून ते बघा तुम्ही जेवढं गोळी गोलाबीन हाताळताना तेवढं तुमसाठी चांगलं राहील मी एवढंच सांग मूळ प्रकरण काय होतं जे तुमच्यावर केस आहे तुम्हाला माझं वॉरंट येतो तुम्ही दाखल होता त्याचे किती पैसे राहिले होते मग तुम्ही शेत विकून त्यातले काही पैसे दिले तुम्ही पैसे दिले तर केस कशी काय शिल्लक राहिली काय म्हणतो काय नाही मी कालच सांगितलं ते आता सविस्तर सगळं त्यामुळं त्याच्यावर आता डबल डबल बोलणं बी योग्य नाही कालच सांगितलं मी की राजांचा इतिहास दाखवला त्याचा तोटा आला आलेला तोटा ठिकाणी वाटून घेतला आपण आपल्या माणसाला देऊन टाकला मी तुमचे दिले दुसरे महाराज म्हणून त्यांनी यांचे दिले ज्याचे राहिले त्यांनी त्यांना चेक दिले मी त्यांचे देतो म्हणे हे प्रकारे आपण नाकारत नाहीत ना खोटं नाही ना बोलत आपण मग आता त्यांनी दिले का नाही दिले हा सुद्धा वाघ त्यांनी जर दिले असले तर मला काय माहित नाही त्यातलं म्हणून मी माझं सरळ सरळ असतं बघा आणि आताच का म्हणजे इथून माग तिहरा चौदा वर्षात काहीच नाही आणि आत्ताच कसं काय या प्रकरणी नाटकवाले जे मागे किंवा तेच हयात हयातीत नाही तर मग याचिका करता आहे का कर नाही आहे त्या तुमच्या प्रेशन ते नाही हो मला माहित नाही ते आपल्याला कारण आपला अभ आपला सरळ स्वभाव आहे आपण काम केलं आपण त्यावेळेस होतं ते आम्ही देत राहिलो इमानदारीनं एका एका माणसाचे वाटून घेतले होते ते काय माणसं घेत ना आमच्याकडे असं थोडेसे देऊन टाकले इमानदारीनं आता त्या दुसऱ्या बांधवांनी दिलेत का नाही तर ते माहीत नाही मला त्याबद्दल आणि तुम्ही आत्ता म्हणलं ते आयात तर ते तर माहीतच नाही पण कारण आपण आपलं कसं काम आहे मी माया कामात असतो मे मोरचे रास्ता रोको कंटिन्यू चोवीस घंटे मी कामात येत तेव्हापासूनच नाही जसं मला कळायला लागलं तेव्हापासून यावेळेसचं आंदोलन म्हणजे याच्या आधीची जे चार उपोषण आरक्षणासाठी चालू होती त्यावेळेस सरकारकडून काहीतरी ठोस आश्वासन मिळालं त्यानंतर तुम्ही उपोषण मागे आता यावेळेस सरकारकडनं काही वरवरचा निरोप आलेला नाहीये मग काय कुठे मुक्त निरोप आला आहे की तुम्हीच ठरवलंय आता सरकारकडे लक्ष द्यायचं नाही वेगळा मार्ग स्वीकारायचा तुम्ही म्हणता तेच खरं ते स्वीकार ती लावलीस सलायन कुठं पडून राहता ते दिवस व्हायला घालता आम्ही काल आलो मग आपलं बरंच काम झालं मी आणखीन उद्या काम करणार माझं काम तरी होईल ना इकडं सुरू गपून राहत सलाईन लावून काय होत नाही मग ते काय अर्थ आहे त्यात काय असतं मग ते त्यात एक भाकरीची ताकद असल्यासारखंच असतं ते काय त्यांनी कवर लावलं काहीच होणार नाही हां मी माझा एवढा हट्ट होता समाजाला की मला सलाईन काढा आग्रह धरू नका मी उपशम करतो कसं काय सरकार नाही ठेप्याला बघतो ते आहे काय तयार नाही ते म्हणजे ते चार महिना गोणी सहा महिना आम्हाला नाही माहिती ते आरक्षण जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल तुम्ही आम्हाला पाहिजे तर समाज एकत्र राहतोय समाजाला धीर येतो सायरा भायरा होतो समाज समाज रडतो मंगरी हाल होते तुम्ही राहा फक्त धडधाकट सगळं करतो कर आणि असं समाजाचं म्हणणं होतं विश्वास नाही सरकारवर नाही ते शब्द तर मी आ, आंदोलक म्हणून नाहीच वापरणार सरकार असो नाही ते विरोधी असो नाही ते कुणी असो एक आंदोलक हे आशावादी असला पाहिजे डीती नाही दिले तर आम्ही आमचं काम सुरू आहे त्यांना त्यांनीच मागितलेली आपल्याच मीडियाच्या माध्यमातून ते म्हणले होते अगोदरच्या दिवशी की आम्ही साहेब म्हणले होते की आम्ही त्यांना दोन महिन्याचा वेळ मागितला होता बाबा आम्हाला पुरी प्रक्रिया करायला आणि त्यांना टिकणारं आरक्षण द्यायला ही शब्द आहे त्यांचा मग तो तिने गॅजेट लावायचा असेल केशियतचा विषय असेल मराठा आणि कुणबी एक हा विषय असेल सगळ्या सोयऱ्यांचा विषय असेल हे मार्ग काढायला आम्हाला दोन महिने लागते जाऊ दे काय त्याला तेरा गोष्टी वाढ बघणार नाही का माल मी रतीत लागलो म्हणलं मी तुमचे इतकं खरं कोणालाच नाही बोलत भाऊ आपण रती बरत निवडी आहे मी पण आता सांगायला मला थोडं थोडं राहून द्या भाऊ काय नाही का परत गुंबळत होतोय मग माटात मी भासकून सांगून आणि ते मग ते लगेच वर मी या पोट्याची बेस्ट काम चाललेली नाही तेच आहेच ना मग मागच म्हणलो ना मी ते काम निवडणुकीचंच काम मग काय करू आता ते देणारच नसले विरोधी पक्ष आमचा व्हायना समजा सत्ताधारी आमचे व्हाय ना तर मग मला गोरगरीब लेकरांच्या जास्त पोसावं लागतं असं की तुम्ही कालपासून म्हणताय की सलाईन घेऊन उपोषण करणं योग्य नाही सलाईन घेऊन उपोषण करणं योग्य नाही मात्र यापूर्वीच्या जे उपोषण झाले त्या प्रत्येक उपोषण बहुतांश उपोषणात तुम्ही सलाईन लावून केलेलंच आहे मग ऐकत नाहीत हो पडून टाइम जातो ऐकत नाहीत ना लोक लोक म्हणतोय मी मी काय काढून फेकलेले दोनदा याला बी साक्षीदार आहे तुम्ही त्यात बी रक्त सगळं हातातून येत पण ते ऐकत नाहीत ना ऐकत नाहीत त्याच्यामुळं मग वेळ जातो बाकी याचा अर्थ मग असा बी नाही बरं का म्हणजे लय टोकाचा आपण त्याचा अर्थ काढू मग याचा अर्थ सलाईन लावल्यावर माणूस जगतोच असं बी नाही हा मग हो त्याला काय सलाईन नाही फक्त पाणी मिळतं शरीरात त्याचे जे कमी होणार आहे ते होतं वजन कमी व्हायचं ते होतच त्याला जितका त्रास व्हायचा तेवढा होतोच मग त्याचा बीपी कमी होतो त्याचा शुगर कमी होतो सलाईन लावलीच म्हणजे काय मग माणूस असा जगतोच असं बी नाही फक्त जास्त दिवस जाते वयात माणूस मरतोच सलाईन जरी असली तरी पर राजकारण चर्चा सुरू आहे आरोप तुमच्या होता की मागे शरद पवार आहे बरोबर त्यानंतर शरद पवार मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्री आणि शरद पवारांच्या आरक्षणाच्या विषयावर चर्चा झाली अशी चर्चा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मला नाही वाटत होते आमच्या बाजूने या शब्द बोलले मग हा मग आता बाहेरच काही यानंतर का करो काय बोललेत काय नाही मग सांगा धडक बोललो कळून काय समजायला अरे असं कसं तुम्ही बोललात ना साठी ठोकून सांगू हा मी आरक्षणासाठी बोललो मुख्यमंत्री सांगा ना ते आता शंभराजे साहेबांची परवा का काल फ्रिय झाली ते म्हणले मलाच नाही मुख्यमंत्री दोघं काय बोलतो मी लांब राहिलो मग त्यांनाच मिळणार नाही म्हणलं दोघांनी मेळ कळून द्यावा ना समाजात लक्ष देतो बा अरे आपला आपल्या बाजूला कोण बोलतोय माझा बोलण्याचा हे अर्थ आहे तुम्ही निवडणुकीमध्ये उभं राहणार टार्गेट कोण असणार सरकार असणार विरोधी पक्ष असणार आपल्या पद्धतीने फक्त जिंकायसाठी आपण तयार एकोणतीस ऑगस्टला उघडं करणार सगळं मराठा समाजाची बैठक बोलून सगळं एकोणतीस ऑगस्टला उघडं करणार पण कामाला आम्ही आत्तापासून लागलो तर आपण काय केलं पाहिजे आपल्या बाजूनं बोलणारा आपल्या आरक्षणाच्या बाजूने बोलणारा लोक ते लोकसभेचं झालं गेलं तू आम्ही बोललेला विषय मांडणार लेखी देणार मग तो कोणत्या पक्षाचा असला तरी त्यालाही मराठी निवडून आणणार आणि आता ह्यावेळेस आम्ही नाव घेणार

जाऊन दरे का ते दरेकर साहेबले साठाक्या सोडली कुंकडी मला टाईम नाही आता काय ऐका ते काय मोकळे येतात ते मक्कार माणसासारखा खेळ जाणते ते साठाक्या सोडून सोडून ते पुढे ऐकून ऐकून आला आहे मला आम्हाला आता आम्ही असं ठरवलंय की आपलेसुद्धा गोरगरीब फडणवीस साहेबांच्या ठेबल्याच्या शेजारी बसले पाहिजेत उत्तर द्यायला लांब होतो ते तिकडे आम्ही इकडं जवळ पाहिजे असं पटांगणार तिथं आणि त्यासाठी आम्हाला तिथं जायचं ती टेबल पशी आपण इकडे टेबल पशी मजा येते त्याच्या ते त्या सक्ती तयारी चालू आहे मी आज लोक तिथं पाठवू जवळच्या जवळ उत्तर देते बिचारी ती आहे कोण आम्ही कोण ती आहे तिन ते आता ते मीच माझ्या कामात लागलो मी आता ध्येय ठेवलेलं यांना उत्तरच नाही द्यायची जवळ माझा सहन होतो आणि मग बघतो लई चाडवार लागलेत मग बघतो पण चला जाऊन दे त्यांना सोडून देऊ आणि राणे साहेबांवरती मी आणखीन उत्तर दिलेलं नाही हां हे मी पुन्हा पुन्हा एकदा नितीश साहेबालाच सांगतो सॉरी uh, निलेश साहेबाला की त्यांनी त्यांना सांगावं uh, मी आणखीनही त्यांच्यावरती शब्द बोलले नाही त्यांनी त्यांच्या अंगावर ओढून घेऊ नये हा uh, मी बोलत असतो परत परत मग कारण काय असतं काही मित्रत्व किंवा काही जात त्याच्या पलीकडं uh, समाजाचे लेकरं आहेत त्यामुळं त्यांनी मी मागे सांगितलं होतं की मला मग ऐकायचोवर ऐकत असतो मी मग मी नसतो ऐकतो मग मग आधी एकदा पट्टा तुटला ना मग ते गिरणीचा पट्टा तुटले खेळ असतो आपला तेच म्हणणं की समाज आणि समाजाच्या पलीकडे एक दिवस ते कसं असं आरक्षण देऊ लागले होते आम्हाला जाण ठेवणारे ते निलेश साहेबांनी त्यांना एकदा समजून सांगितलं तर बरं होईल नसतं मग मला नाविला जास्त बोलावं लागेल असं आहे आणि यांना बाकी चला तर काहीच नाही यांना जे अभियान करायचंय ना त्यांना करू द्या आणि मराठा समाजाच्या लक्षात आले फडणवीस साहेबांनी आभि यांना सांगितलं आहे दोन चार जणांना हे जितकं जितकं करतील तितका तितका पेटून समाज उठणार आहे तितक्या थापतील बघा तुम्ही हे जितके जितके छगन भुजबळ बळ देणार आहे तितके तितके मराठी इकडे पेटून उठणार कारण इथं प्रश्न माझ्या गोरगरीब मराठींच्या लेकराचा आहे इथं माझ्या जातीचा आहे माझ्या जातीच्या जाती पोरांचा आहे पोरांच्या मरणाचे हाल सुरू आहेत पोरं रडती इतके हाल आणि वेदना आम्हाला आहे तो मला काय असून तुम्ही वरडायला लागला आणि आम्हीच मराठ्यांनी हे भाजपचे सगळे आमदार तिथं बसवलेले आम्हीच मराठ्यांनी आणि आता तुम्हीच बोलायला आता कळल मग तुम्हाला मराठीच्या विरोधात बोलल्यावर काय होतं त्यामुळे त्यांना उत्तर देत नाही मी आता त्यांना मला अभियान राबेव कर बदनाम आमचे फोड्यो त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लाव काय तू जेवढं करशील मला जेवढं फडवीस साहेबाच्या माध्यमातून तुम्ही उघडं पाडताल तेवढं तुम्ही उघडे पाडणार आहे हा माझं समाजात लक्षात आले मनोज जारंगेले यांनी घेरायचं काम सुरू केलं गेकुकून छगन भुजबळने त्यांना अजित पवारच्या त्या गटाचा साथ आहे आणि दुसरीकडून हे बाकीचे अभियान राबवणारे म्हणजे त्याला ट्रॅप म्हणू हे भाजपच्या आमदार आहेत त्यांना फडणवीस साहेब साथ आणि यालासुद्धा फडणवीस साहेब साहेब कारण सत्ता हे फडणवीस साहेब चालवत हा कारण शेवटी फिटरला किंमत असते गाडी नीट करणार का गाडी घेऊन का करतो फिटरने जरी हन्नड बोट ढिल ठोला झालं कार्यक्रम चा कसा त्यांना मागची मागं त्याला म्हणलं विश्वास मी की पण मी कवा म्हणलो हाय आणि कनलो मी यांच्यावर पिणी शिंदे फडणवीस साहेबांवरती किती वाऱ्या म्हणलं मी की शंभूराजे देसाई साहेबांवरती शिंदे साहेबांवरती पुन्हा एकदा फडणवीस साहेबांवरती मराठ्यांनी विश्वास टाकलाय तुम्ही आमचं ठरलेलं द्या हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते किती मोठं वाक्य साहेब पण ते त्याच्यावर ध्यान नाही देत आणि मग हे असले बिलिंदर लोकं मध्ये पाठी देत बोलायला हे सटाक्या सोडी देत पुढ्या बसल्या भासल्या पुढं बसते ते पहिल्या नाही का जनाकडे गेल्यावर नळीवर बसतो माणूस त्यांना असे बोट्या आणतो बोटाने ते उघड हे साठाके सोडून काम धामाचे हे कुंकडून आणले तर कुंकडून त्यांच्यामुळे भाजपचा बोट व्हायला लागला ना विनाकारण ते फडणवीस रोज जायला लागला ना हे मी समजून सांगतोय ते ते याला अर्थ घेतात त्यांनी बोलायचं पाहिजे सांगितलं पाहिजे की असं असं आहे समाजसाठी आम्ही कसं करायला लावलो ति मला खाली सांगता येतं काय सांगू बरं फडणवीस साहेबांनी केलं म्हणून काल फडणवीस साहेब काय म्हणले माहिती आहे माझ्या आई बहिणीवर बोलले म्हणले का नाही म्हणजे तुम्ही ती आणि आमच्या बहिणीचे आई बहिणीचे डोके फुटले ना बरं फडणवीस साहेब हा चिंताट झाल्यात तुम्हाला आत्ता दाखव दवाखान्यात मला वाटतं हॉस्पिटलला येतं संभाजीनगरच्या मी थोड्या वेळात निरो माहिती घेतो सांगतो त्या माशाच्या पायात पुन्हा पाणी झाले ज्याच्या पायात जा पाया गुळी घुसली होती पुन्हा त्याचा पाय भला मोठा झाला पुन्हा साहेब आमच्या बी आहे बहिणीचे त्या दिवशी कंपाळाची कुंकू पोसायची वेळ आली ते वॉक्सा बोक्सी रडून रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या तुम्हाला तुमच्या घरातली आई वाटली हिला आई म्हणायला पाहिजे होतं तुम्ही त्या दिवशी तुम्ही काय बोललात काय बोललात तुम्ही हे पोलीस मय मयाच पोलीस आला ना पोलीस तुमचे एक माता मावली काय आणि महाराष्ट्रातले माता मावली काय सगळी तुमची आहेत कारण यांनी तुम्हाला त्या सत्तेवर बसवलं असं नाही ना बोलायचं तुम्ही मग नाही ना बोलायचं तुम्ही असं केस माग घेऊन म्हणून आता उद्या चालले एकोणतीस तारखेला त्या अंतरवालीतले आणि महाराष्ट्रातले केशी घ्यायचे माग सुद्धा तुम्हाला दया नाही की त्या अंतरवालीतल्या किती हाल झालेले आहेत किती मार लागले त्यांच्यावरच केशी झाल्यात त्या सुद्धा मागं ना काय बोलला बोलता तुम्ही मीडियात आम्ही म्हणतोय तुम्ही विसरलात आम्ही विसरलो माझ्या गोरगरीबांना न्याय द्या तर तुम्ही अभियान राबवता यांच्या माध्यमातून मी ऐकतो ऐकत असतो दोन चार चा। आणि परत पट्टा सुरू करीत असतो काही संपर्क नाही आता मग काही निरोप काल आज परवा काही करतोय काही माहिती तुम्हाला नाही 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 काहीच नाही शून्य शून्याचा अर्धा शून्याच्या खाली

पालकमंत्री हेही आहे त्याच्यात पवारसाहेबाचा कोणाचा हाती येत हे घडून आणते हे माझे लोक फोडायचे त्यांना प्रेस घ्यायला लावायच्या पुण्यात मुंबईत काहीतरी आमचे पोरं फोडायचे मी एकूण बोलतोय सगळं नगरचा कोण मंत्री आहे सगळं माहिती आहे मला फक्त जवळ सण होता तोवर होणार नावं काढणार बाहेर पण शेवटचं खरं सांगतो मला मी यांना कोणालाच विरोधक मानले नाही नसता मला सांगा मी विरोधक मानला की तुटून पुरड असतो काय व्हायचा म्हणजे का मी काय मिंदा फिंदा आहे काय विरोधक मानलेलं नाही करते करवी ते वेगळे आणि उगा दुसऱ्या झोडपून पाय झोडपून काय म्हणतात बोलत तोंडाची वाफ जिरायची काय अर्थ आहे त्याला यांना बोलून तोंडाची वाफ जिरून उपयोग नाही फक्त समोरच्यानी हे समजून घेणं गरजेचं आहे म्हणजे ओबीसीच्या सुद्धा छगन भुजबळ सोडता बाकीच्यानी आम्ही तुम्हाला बोलत नाही त्याचा अर्थ आम्ही तुमचा सन्मान करतोय हा आणि धनगर बांधवांनाही सांगत नाही माझं बारा दारांनाही सांग नाही की बा भाऊ आम्ही जर तुम्हाला बोलत नसले तर याचे गैरअर्थ काढू नका बार बार जर या किंवा मी एखाद्या धनगर बांधवांच्या किंवा मराठ्यांच्या एखाद्या पोराने किंवा इतर कोणची जात धारा सारख्या धनगर बांधवाच्या घरासमोर जर चक्रा मारल्या राग येणार नाही तुमच्या दारात जर आम्ही सारख्या चक्र मारल्या तुम्हाला राग रागणार कायला चक्रा मारतो मार रे हे जाणून बुजून चाललेलं हे थांबवा एवढंच माझं फडणवीस त्या त्याला सांगून उपेगच नाही गेंड्याला ह्या यावल्याच्या ना ना था था। मी म्हणलं ना त्याला काहीच कळत नाही कसं आहे हा बघ मी म्हणलो तुम्हाला मी, मी आता सध्या मला ऐकून सात आठ दिवस बरं सस होतो मी त्यांचं आता ते हा ते आता यांनी सांगितलं मी फडणवीस साहेबांनी म्हणलं फडणवीस साहेबांसमोर ते बोलतात म्हणजे त्याचा अर्थ काय होतो फडणवीस साहेब त्यांना गप नाही करत त्यांनी त्याला बळ दिलेले आता हे हे कसे हे कुंकडून तरी आमदार झालेले ते नाही का मागच्या दारातून मागून केलेले त्यांना म्हणजे मागून दार गेले मागून मागच्या दारातून गेलेले त्यामुळे हे काय मागच्या मागून केलेलं आमदाराचं काही खरं नसतं दुसऱ्याचं मतदान घेऊ हे बोलायलाच असते नुसते मागच्या दारातून केलेले आमदार येथे त्यांचं काय असतंय आणि जेवढे तेवढे मलाच बोलत येते मग मराठ्याला कळतं शिव मराठ्याचा आमदार असून मागून जाऊ दारातून जाऊ नाही तर पुढच्या दारातून जाऊ ह्यो पाँ, जरंग पाटलाच कस का बोलतो yes, कोणचा आमदार बोलून द्या ओबीसीचा yes. कोणता नेता बोलून द्या मराठ्यात बरोबर बातमी गेली हे जाणून बुजून जरांगी पाटलाच मागं लागले जारांगी पाटला आपल्या लेकरासाठी ले करतो त्याच्यामुळे मराठी खळून उठले बघा आता तुम्ही सात ऑगस्ट तेरा ऑगस्ट मुसळधार पोहोचत द्या मुसळधार मराठे माता मावल्यासह तुम्हाला रस्त्यावर दिसते ताकतेनं ते बी कट्टर मराठे असे ताकतेनं पेटून उठले जातवान मराठी ती असे ताकतेने पेटून उठलेत ना ह्या वेळेस तुम्ही बघा आता हे जितकं करतील ना तितकं उसळतं वातावरण वा। जितकं करतील तेवढ्या ताकतेनं मराठी उसळले सात ऑगस्टचे तेरा ऑगस्ट तुम्ही नुसतं बघा आता सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर पुणे नगर आणि नाशिक तुम्ही बघा असा दणका तुम्हाला ते पत्रकार बांधवांना त्याच्यातूनच कळून येतं की सरकार रोष शांगोवर ओढून घ्यायला लागले मराठ्यांची नाराजी ओढून घ्यायला लागले आणि फडणवीस साहेब यांना ला ब्रेक लावी हा ते वी ते हुशारी माणूस मला चांगला माहितीये ती बघंत बघा आणि ढोंगावर लात आणि चावीच काढून घेईन कुलपाची त्यांची खिंडी तिकडं हो बघा तुम्ही मनोज मनोजारांगे बोलले जर नाही खोटं झालं तिथून बोल हा खरंच म्हणा ते बघंत ते म्हणजे जर भाजप दिदार व्हायला लागला माजार व्हायला लागला तो मला गप्बासा म्हणतो दिवस ते गब्बासा बी म्हणत असते का पण ही आमची लय मोठी वाटतं शेपटाची दमच खात नाही ते एखादी चल निकाल बाग पिशी फिशी भरके जा बाजारला निक पाटील सत्ताधारी तर पक्ष म्हणजे आरक्षणाविषयी तर बोलतच नाही विरोधी पक्ष नेते का बोलत नाहीत असं का वाटत मतदान खा वाटतं गोड गोड लागत गोड काल्याच्या कीर्तनात येऊन फुकट प्रसाद खाल्ल्यासारखा खेळ गोड लागतं खायला दोन येतच लिहिले जरा ए गप्पा ठेव हो की देव ग आम्हाला त्यांचे शेजार जाय तेच बोलायला जवळ जवळ सोपं जात ती पहिली कोण आपल्याला आम्ही बघतो त्यांची पहिलीची शाळा भरली जसं काय एवढं मोठं सभागृह सर्वोच्च त्यात जसं काय हे भरलं कोणी उठवतो कोणकडे जातो कुणी येतं बाहेर येतं त्याच्या मनाने येतं बसतो जेव्हा बोंबला तेव्हा बोंबल तो कातो कथ आरडत परत जातो पुस्तक तिथं ठेवून पहिली शाळा आठल्यासारखे मला जरा आम्हाला टॅबला वोर गरीवाला मोस्टली मग पाठवायला लागलो ना नाही त्या पहिल्यापासून त्याला आवड लागते आणि असा माणूस कधीच काय म्हणते ना त्याला स्वार्थी असू नये समाजाच्या लाटेवर स्वार होऊन स्वतःच्या घराची तुंबडी भरायची स्वतःचं कुटुंब फक्त मोठं करायचं समाज वाऱ्यावर सोडायचं आणि वाटोळ करायचं समाजाचं त्या औलादित मी बसत नाही गोरगरीबाला पाठवतो मराठा मुस्लिम धनगर बघा कवाच कोणी पाठवले नसते ना ह्या जाती मी यावरून पाठवतो लिंगायत बरेच आता तुम्ही नुसतं लफडं बघा बांजारा बांधवाचा वेगळा प्रवर्ग करायचा आहे ते लिंगायत येत रजपूत येत काही काळी येत मी बरोबर आता का असा लावतो ना मग बघा कशी मजा येत जेवढे पोट चिडकीने प्रकर्षण तुम्ही हा मराठा आरक्षणाचा प्रश्न मांडू शकता तेवढं ते मांडू शकतात कम नाही मांडायचे ते माघरी जी काही इकडं आम्ही निवडून दिले तर तिथंच बस मनात मांडी उठणूक चाल गोरगरीबाचे प्रश्न सोड गोरगरीबाला तेच सांगितलं मी तुम्हाला दगड बी दिला तर निवडून द्या पुढं कसे काम करीत नाही त्या पाच वर्षी जबाबदारी माहिती तुम्ही म्हणूच नका त्याचा मग आपटत नसलं पटत तरी माधान करा शेतातला सुद्धा सुशिक्षितपेक्षा भारी याचा अर्थ सुशिक्षित द्यायचा नाही असं नाही जाऊ द्या ना वारकरी जाऊ द्या एक दलितांचा जाऊ द्या एक मुस्लिमांचा जाऊ द्या त्यांचा एखादा वारकरी जाऊ द्या मुस्लिमांचा असे जाऊ द्या ना चांगले उद्योगी जाऊ द्या डॉक्टर लॉबीचे जाऊ द्या उद्योग लॉबीचे जाऊ द्या शेतकऱ्यांचे जाऊ द्या ज्याला ज्याला पोटतिडकी धनगर बांधवाचे आरक्षण मानणारे ते जाऊ द्या लिंगायत समाजाचे जाऊ द्या धर्मगुरू जाऊ द्या जाऊ द्या ना काहीकडे समाजाची त्यांची आस्था असणारी जाऊ द्या रजपूत समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे त्यांना जाऊ द्या जाऊ ना पोटतिडकी असणारे सगळ्या क्षेत्रातले जाऊ द्या ना शिक्षकाचा एखादा जाऊ द्या डॉक्टरांचा एखादा जाऊ द्या वकिलांचा एखादा जाऊ द्या सगळ्यांच्या वतीनं शेतकऱ्याचे लय मोठे जाऊ द्या मग शेतकऱ्या तरी माला भाववाडीचे मालाचे प्रश्न मांडते ना ते आरक्षणाचे जातीने नाही असे निवार खमके पाठी तुम्ही तुम्ही माझ्या बघा एकोणतीस आघाडलं चलो बस धन्यवाद चांगली गोष्ट आहे ना आता अधिकार शेवटी काय ज्याला त्याला अधिकार दिलेला आहे जनतेने करावं फक्त मला एवढंच माहिती आहे ते वंचित आणि गरजवंतांचे लीडर आहे जिथं न्याय नाही मिळत तिथं ती असते आणि त्यांनी ती भूमिका घ्यावी कारण समाज त्यांना मानतो मराठा समाज असन दलित समाज असन मुस्लिम समाज असन बाराबुली समाज मानतो बंजारा समाजाचा आहे वेगळा प्रवर्ग करायचा आहे आणि ह्या कायकाडी समाजाचा आहे रतपूस समाजाचा आहे यांच्यावर अन्याय होतो काही आदिवासींना सुद्धा अर्ध्या आदिवासींना आरक्षणे अर्ध्या नाही मग ह्या वंचित गरजवंतांच्या वाजून उभारांना अपेक्षित आहे शेवटी नाही त्यांचा चल धन्यवाद ते काय मला माहित चल धन्यवाद

दुसरीकडे प्रकाश आंबेडकर सुद्धा ओबीसी बचाओ एससी एस टी बचाले जाते म्हणजे ओबीसी समाजासाठी दोन दोन गॅजाली देव जाणीव झाले होते